नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता आज आहे बुधवार, आज आहे ज्येष्ठ अमावस्या. अमावस्या असल्यामुळे आपल्या घरातील कोणतेही कठीण इच्छा असतील किंवा घरामध्ये लहान मुलांना इडापिडा होत असेल किंवा सतत नजरबाधा वगैरे होत असेल किंवा एखादी व्यक्ती घरामध्ये सतत आजारी पडत असेल, खूप दवाखाने केले पण त्या व्यक्तीचा आजारपण बरं होत नसेल, तर त्यावेळेस मग काय होतं की आपल्या घरामध्ये लागलेल्या पितृदोषामुळं पण ह्या गोष्टी घडत असतात, जेणेकरून आपल्याला त्या गोष्टी समजत नाहीत. आणि मग आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती खूप कष्ट करते पण त्या व्यक्तीचा खूप पैसा येतो घरामध्ये, पण तो पैसा टिकून राहत नाही. ज्यावेळेस आपल्याला आपण काही देवांची सेवा वगैरे करत असतो पण आपल्या घरामध्ये जर आपल्या घरातील पितरच आपला तृप्त नसेल तर आपल्याला पितरांचा आशीर्वाद जर आपल्याला चांगला नसेल तर मग आपल्या घरामध्ये सतत काही ना काही गोष्टी ह्या नकारात्मक घडत असतात. तर ह्या सगळ्या गोष्टी घडू नये, ह्या गोष्टी सगळ्या आपल्या घरातून निघून जाव्या, वाईट गोष्टी, इडापिडा, नजरबाधा. तर त्यावेळेस मग आपल्याला अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांची सेवा करणे तेवढेच महत्त्वाचे असते. त्याचप्रमाणे आपल्याला संध्याकाळी काही कापूरासोबत वस्तू जाळायची आहे, त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता अमावस्या असली की आपण आपल्याला सगळ्यात अगोदर आपले पितर आठवतो की आपण आपल्या घरातील कोणतेही पितर असतील तरी त्यांचा आपल्याकडे फोटो जरी नसेल तरी पण आपण सेवा उपाय करू शकतो, कारण की त्यासाठी आपल्याकडे फोटोच असला पाहिजे असे काही नाही. आपल्याला आपल्या पूर्वजांचे नाव जरी माहिती नसेल तरी आपण ओम पितृदेवताय नमः असं स्मरण पण आपण करू शकतो. आता अमावस्येच्या दिवशी तीर्थ ठिकाणी स्नान करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. आता आपल्याला तरी तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत नाही, म्हणून त्यावेळेस मग आपण काय करायचं आहे, घरीच आपल्याला एखादी व्यक्ती सतत आजारी वगैरे असेल तर त्या व्यक्तीला खास उपाय हा करायचा आहे. ती व्यक्ती ज्यावेळेस स्नान करणार असेल तर त्या व्यक्तीसाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून मग स्नान करायला ते पाणी द्यायचं आहे. किंवा मग तुम्ही 2 थेंब गंगाजल टाकून पण हर हर गंगे असा मंत्र म्हणून स्नान करायला ते पाणी देऊ शकता. यामुळे काय होतं की हळूहळू का होईना त्या व्यक्तीतील नकारात्मकता दूर होते, त्या व्यक्तीतील आजारपण बरं होतं. त्याचप्रमाणे मग आता आजच्या दिवशी आपल्याला आंब्यांच्या पानाचं तोरण लावण्याचं जास्त महत्त्व दिलं जातं अमावस्येच्या दिवशी, कारण की आंब्यांच्या पानांचं तोरण जे आहे तर माता लक्ष्मीला जास्त प्रिय असतं आणि नकारात्मकता शोषून घेण्याचं काम आंब्यांच्या पानांमध्ये असतं. म्हणून मग आपल्या घरामध्ये जर पैसा टिकून राहत नसेल तर आजच्या दिवशी आंब्यांच्या पानांचं तोरण आवर्जून लावायचं आहे. आता 11 आंब्यांची पानं घ्यायची आहेत आणि प्रत्येक पानांवरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, त्याच्या मधोमध एक पांढरं फूल लावायचं आहे. अशा पद्धतीने तोरण बनवायचं आहे आणि ते आपल्या घराचा जो मेन दरवाजा आहे तर तिथे आपल्याला हे आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे.
त्याचप्रमाणे आता आजच्या दिवशी आपल्याला पितरांची सेवा करण्यासाठी आता आपण दही भाताचा तर नैवेद्य ठेवतच असतो, कारण की आता पितरांची सेवा दररोज करणे आपल्याला जमत नाही, म्हणून मग आपण अमावस्येच्या दिवशी पितृदोष दूर व्हावा म्हणून काही उपाय आपण करत असतो. त्याचपैकी आता बऱ्याच वेळा काय होतं की बऱ्याच घरांमध्ये मुलामुलींची विवाह जुळून येण्यास अडथळे निर्माण होतात. त्यावेळेस पण पितृदोष असल्यामुळे पण आपल्या घरामध्ये ह्या गोष्टी घडत असतात, जेणेकरून आपल्याला ह्या गोष्टी समजत नाही. यामुळे काय होतं की मग आपल्याला हा जो उपाय आहे तर संध्याकाळी ज्या काही कापुरासोबत वस्तू जाळायच्या आहेत तर त्या आपल्याला संध्याकाळच्या वेळेसच जाळायच्या आहेत. म्हणजेच की ज्यावेळेस आपण दिवाबत्ती करतो त्यावेळेस. त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याकडे पूर्वजांचा फोटो असेल तर तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. जर फोटो नसेल तुमच्याकडे तर तुम्ही मग देवघरापुढे पण हा दिवा प्रज्वलित करू शकता. आता आपण देवघरामध्ये दररोजच एक दिवा प्रज्वलित करतो, पण त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर तो दिवा म्हणजे की त्या दिव्याचं तोंड आपल्याला दक्षिण दिशेकडे करायचं आहे. एक पंती घ्यायची आहे आणि त्यामध्ये तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि मग आपल्याला हा दिवा दक्षिण दिशेकडे तोंड करून प्रज्वलित करायचा आहे. आणि दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत, कारण की काळे तीळ हे पितरांना सगळ्यात जास्त प्रिय असतात आणि आपला पितर तृप्त व्हावा म्हणून मग आपण त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत. आणि मग नंतर काय करायचं आहे, आपल्याला एक कापूर जाळण्याचं जे भांडं असतं तर ते भांडं घ्यायचं आहे, किंवा तुमच्याकडे जर भांडं नसेल तर तुम्ही एखादी प्लेट वगैरे घेऊ शकता. आणि त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. आता जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर पण घेऊ शकता, पण भीमसेनी कापुरामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते, म्हणून मग आपल्याला भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे. मग त्याच्या आपल्याला 5 वड्या घ्यायच्या आहेत आणि घराचा जो मुख्य दरवाजा आहे आपला तर तिथे आपल्याला भीमसेनी कापूर घेतल्यानंतर त्यातले एक भीमसेनी कापूर आपल्याला मुख्य दरवाजावरती जाळायचा आहे आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. आणि नंतर मग आपल्याला काय करायचं आहे की ते जे भांडं आहे तर घराच्या मुख्य दरवाजावरती जाळून झाल्यानंतर घरामध्ये घेऊन यायचं आहे. एखादी व्यक्ती जर घरामध्ये सतत आजारी असेल तर मग घराचा जो मेन घर आहे म्हणजेच की हॉल म्हणतात ज्याला, तिथे आपल्याला ह्या वस्तू जाळायच्या आहेत. म्हणजे थोडेसे काळे तीळ टाकायचं आहे आणि भीमसेनी कापराची एक वडी टाकायची आहे आणि मग ह्या वस्तू आपल्याला जाळायच्या आहेत. यामुळे काय होतं की त्या घरातील हळूहळू का होईना नकारात्मकता निघून जाते आणि घरामध्ये जी व्यक्ती आजारी असते, घरामध्ये जर का इडापिडा असेल किंवा नजरबाधा असेल, पितृदोष असेल तर मग घरातील हळूहळू नकारात्मकता निघून जाते आणि घरातील वातावरण प्रसन्न राहते. आणि असे करून मग आपल्याला घरामध्ये जिथे बेडरूम वगैरे असेल तर तिथे पण आपल्याला ह्या वस्तू जाळायच्या आहेत. म्हणजेच की काय होतं की घरातील सगळे वातावरण प्रसन्न राहते. त्याचप्रमाणे आपल्याला ह्या वस्तू जाळून झाल्यानंतर आता कापुराचे बरेच उपाय आहेत जेणेकरून आपल्या घरातील म्हणा किंवा घराबाहेरील म्हणा नकारात्मकता निघून जाते. आता जर तुम्ही दररोजच खिशामध्ये जर कापूर ठेवलात तर तुम्हाला काय होईल की नक्कीच त्याचा फायदा होईल.
कारण की कापूर खिशात ठेवल्यामुळे काय होतं की व्यक्तीचे मन शांत राहते. नकारात्मक विचार जर येत असतील एखाद्या व्यक्तीला सतत, तर मनातील नकारात्मक विचार निघून जातात आणि सतत चांगले विचार मनामध्ये येत असतात. आता कोणतेही काम तुम्ही करत असताना तुमचं जर मन लागत नसेल किंवा बऱ्याच वेळा एखाद्या व्यक्तीला काय होतं की मनामध्ये सतत वाईट विचार येत असतात किंवा कोणतं काम घरातलं असेल किंवा बाहेरचं असेल, जर काम करत असेल तर त्या कामामध्ये मन लागत नसेल तर त्या व्यक्तीने काय करायचं आहे, खिशामध्ये कापूर ठेवायचा आहे, जेणेकरून त्या व्यक्तीला त्या कामामध्ये मन रमेल किंवा ते काम करण्यासाठी उत्साह निर्माण होईल. त्याचप्रमाणे घरामध्ये जर सतत वादविवाद निर्माण होत असतील किंवा इतर छोट्या छोट्या कारणावरून घरामध्ये भांडणतंटे होत असतील तर मग त्या व्यक्तीसाठी आपल्याला खास हा उपाय करायचा आहे. खिशामध्ये कापूर ठेवायला द्यायचा आहे, जेणेकरून त्या व्यक्तीतील कलह म्हणा किंवा मग वादविवाद निर्माण होणार नाहीत, ते व्यक्तीमधील नकारात्मकता निघून जाते. आणि एखादी व्यक्ती आहे घरातील, ती घरातून बाहेर पडत असेल आणि त्या व्यक्तीमध्ये म्हणजेच की सतत घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा टिकून राहत नाही, त्या व्यक्तीला सतत आर्थिक समस्या निर्माण होत असतील तर खास त्या व्यक्तीसाठी हा उपाय करायचा आहे. त्या व्यक्तीला पण कापूर खिशात ठेवायला द्यायचा आहे, जेणेकरून त्या व्यक्तीच्या आर्थिक ज्या पण काय अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर होतात आणि कधीच कोणत्या गोष्टींची कमतरता भासत नाही. आता आपण तर आपल्या पूर्वजांसाठी सेवा हे करतच असतो, त्याचप्रमाणे हे जर उपाय आपण केले तर अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील जे आपण काय वाईट नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, एखाद्या व्यक्तीचा आजारपण आहे, पितृदोष असेल तर हे सगळं दूर होण्यासाठी मदत होते. म्हणून अमावस्येच्या दिवशी आपल्या इतर ज्या आपण काही सेवा आहेत, उपाय आहेत ते करणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी आपल्या पूर्वजांचं नाव माहिती नसेल आपल्याला तर ओम पितृदेवताय नमः असं आपल्याला स्मरण करायचं आहे, जेणेकरून देवांचा पण आपल्याला आशीर्वाद मिळतो, त्याचप्रमाणे आपल्याला पूर्वजांचा पण आशीर्वाद आपल्याला चांगला मिळणे तेवढेच महत्त्वाचे आहे. तर मग आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.